पाणी बिनी इथनंच भरून घ्यायचं, रुपयात 1 लिटर पाणी मिळतंय. मॅडम कौन दीजिए. अख्खा रोड चुकला आमचा, 10 किलोमीटर आम्ही फिरतोय एवढा वेळाच. ह्या माणसामुळे आम्हाला लेट झालेलं आहे. पोह्यात मीठ कमी आहे राव. चला निघूया.
चला निघूया.
आणि ते म्हणतात ना दुष्काळात 13वा महिना, तशी आमची कार्बन पडलेली आहे. ऍक्सिडेंट झालाय वाटतं.
चालणं कॅन्सल.
Struggle is real.
हे सगळं दुर्मिळ आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग खरोखर खूप भन्नाट असणार आहे, कारण आज आम्ही चाललोय. बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती की कुठेतरी वॉटरफॉलला जायचं, ट्रेकिंगला जायचं आणि छानसा असा बाहेरचा छान लोकेशनचा प्लॅन करायचा. आणि तुमचीसुद्धा डिमांड होती की जरा चांगले लोकेशन वगैरे दाखव, छान छान व्लॉग दाखव. सो आज आम्ही निघालो आहेत Devkund वॉटरफॉलला आणि आज माझ्यासोबत बरीच गँग पण आहे. तर भैया आहेच सोबत, भैयाचा एक मित्र आहे आणि अजून 2 मेंबर ॲड होणार आहेत. तर हा आहे अभि, भैयाचा मित्र, आणि माझा आणखी एक मित्र आहे, त्याचं पण नाव अभिच आहे. सो आज 2 अभि आहेत माझ्यासोबत. ऑलरेडी त्याला तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये पण एकदा बघितलेलं आहे. सो काही जण ओळखत असतील, काही जण नाही, बट अजून 2 मेंबर आहेत, त्यांना पण आम्ही पिक करणार आहेत. तर आता वाजलेत सकाळचे 8 आणि या दोघांनी लेट केलेलं आहे ऑलरेडी.
हो, मी
सो आता आम्हाला निघायला पाहिजे. तर आता इथून 100 ते 105 किलोमीटर अंतर आहे ना, त्यामुळे तिथे पोहोचायचं आहे आणि तिथला मस्त व्ह्यू मग एन्जॉय करायचा आहे. सो चलो, लवकर आला असतास तर लवकर निघालो असतो.
लवकरच आलतो, तुझं आवरलं नाही. अर्धा तास आल्यानंतर मेकअप करत बसलेलं, फाउंडेशन लावत.
हो ठेवलं, लगेच आली आहे मी, कळलं का?
हा.
मॅडम कौन दीजिए.
त्यांचं चांगलं हे चालतंय रे, काय म्हणते तुला, त्यांचं का
तुला सगळ्यांनी फसवलं ना परी. सकाळी 7ला आवरून बसली बिचारी आणि हे रेडे कुठले 8ला आलेत.
नाही. हा, तुझ्यामुळे वेळ झाला आम्ही टायमात.
माझ्यामुळे काय नाही लेट झाला, मी सगळ्यात आधी उठलीये.
हा,
मी 6ला उठलीये माहितीये का?
आम्ही किती उठलो? आम्ही 5ला उठलो.
मग एवढा वेळ काय करत होता? एवढी पावडर लावलीस तासभर थांबून थांबून तरी काळा ढूस दिसतोस.
पावडर लावा नाही काय नाही.
हा अभि एक एक केस विंचरत बसला असणार आहे त्याचा.
हा, त्यामुळेच वेळ झाला. आम्ही 3ला झोपलोय रात्री.
सो परी, रात्री झोप लागली का? कारण मी 7वी 8वी असताना मला तर रात्रीचं ट्रिपला जायचं म्हटलं की अजिबात झोप लागायची नाही.
नाही, नाही.
हा,
रात्री आम्ही 3ला झोपलोय आणि सकाळी 5:30ला उठलोय.
मी 1 वाजता झोपलेले आणि सकाळी 6ला उठली.
मी पण रात्री 1ला झोपलो, 6ला उठलो.
बघा, उगं बाहेर जाताना जास्त पैसे खर्च होऊ नयेत म्हणून आम्ही किती बचत करतोय. पाणी बिनी इथनंच भरून घ्यायचं, रुपयात 1 लिटर पाणी मिळतंय. बाहेर गेलं तर 20 रुपये घालवायला लागतात.
सो आज इंडिपेंडन्स डे पण आहे आणि इथं सगळ्यांना स्वातंत्र्य मिळालंय आज फिरायचं. आणि सगळ्यात आधी आता आम्ही आमच्या गाडीला खाऊ पिऊ घालतोय, त्यानंतर अजून आम्हाला पण खायचं प्यायचंय. हा ऑनलाईन
हे खरे मज्जा असते ह्याची कंटेंट.
कशाची मज्जा, भैयाने आणि ह्याने अख्खा रोड चुकवलाय.
माझा काय संबंध नाही, मी ड्रायव्हर आहे.
आम्ही 10 किलोमीटर मगाशपासून नुसतं फिरतोयच फिरतोय.
मॅपवाला चुकीचा बसला माझ्या शेजारी, घेऊन आलाय कुठं आयफोन, नीट मॅप चालत नाही काय नाही, फक्त कॅमेराच्या कामचे.
अख्खा रोड चुकला आमचा, 10 किलोमीटर आम्ही फिरतोय एवढा वेळाच.
किती हजारचा आहे आयफोन तुमचा? 70,000चा आहे ना? आमचं सॅमसंग आहे आपलं 30 मध्ये घेऊ.
हा फायनली आत्ता डिवायडर मिळाला, नाहीतर डिवायडरच मिळत नव्हता. म्हटलं आता सरळ किती हायवेनच जातोय जातोय पुढे, बोगदा पण आला तरी रोडच नाही काय नाही.
आता मी नीट आता भरोसा नाही.
आणि एका ठिकाणी खालून असा रोड होता ब्रिजच्या खालून, पण झाडांनी सगळा तो इतका ब्रिज झाकला गेला होता की तो रोड आहे हेच कळत नव्हतं.
कव्हर करतो मी फक्त आता मॅप
सो फायनली मॅप वरती न नेहमी भरोसा ठेवता कधीतरी लोकांना विचारत तर तुम्हाला रोड मिळू शकतो. तर इथं काही लोकांना विचारलं आणि त्यानंतर आम्हाला रोड मिळाला इकडे डिवायडरचा. सो आता पोहोचेल आम्ही त्याला घ्यायला. <laughs> हा माणूस आम्हाला अजिबात परवडलेला नाही. म्हणजे दोन्ही अभि, या अभिने रस्ता चुकवला आणि याच्याकडे पोहोचेपर्यंत आम्हाला 10 किलोमीटर नुसतं गोल गोल फिरायला लागले.
असू द्या, सकाळ सकाळ काहीतरी चुका झाल्याशिवाय दिवस चांगला जात नाही.
नाही नाही, तुमच्यावर लावा काही
आणि कितीला निघायचं होतं आपल्याला
आपल्याला 7ला निघायचं होतं आणि मी 6:30 वाजताच तयार होतो सगळं उरकून.
मगाशी तुमच्यावर लावला.
आणि कितीला निघतोय आता आपण?
आपण मग निघतोय 9ला. मला वाटतंय देवकुंड आपलं <laughs> उद्यापर्यंत होईल,
<laughs> काय नाही, 100 किलोमीटर आहे, आरामात होऊन जाते.
आरामात होऊन जाते. तेवढं आहे फक्त आपण पायथ्यापर्यंत गेल्यानंतर तिथून पुढे आपल्याला 5-6 किलोमीटर चालायचंय, एवढं फक्त माहिती आहे.
कनेक्ट केलं
तुझ्या पण सगळं काय असू दे, ह्या माणसामुळे आम्हाला लेट झालेलं आहे.
लेट झालेला आहे माझ्यामुळे, पण मी लवकर उठले, माझ्यामुळे लेट झाला, असं माझ्यामुळे लेट झालाय.
सहज आहे.
<laughs> सो फायनली सगळे मेंबर आता आलेले आहेत आणि आमचा देवकुंडचा प्रवास आत्ता सुरू होतोय.
येस,
इथून अजून 100 किलोमीटर आहे. सो भैया आता आम्हाला किती वेळात पोहोचवतोय त्याच्यावरती आमचा पुढचा प्रवास डिपेंड आहे. पण खूप दिवसापासून आमचं चाललेला प्लॅन जायचं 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 आणि फायनली आज त्याला मुहूर्त लागला. 15 ऑगस्टमुळं दोघांना पण सुट्टी मिळाली. सो हे बाकी
मेन गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजच हे सगळे लोक त्यांच्या कामातून स्वातंत्र्य होऊन आणि मी माझ्या जॉबमधून स्वातंत्र्य होऊन आम्ही स्वतंत्र होऊन कामाला निघालो, फिरायला निघालो. सॉरी,
सकाळ सकाळचं मोटिवेशन.
सगळ्यांचं मोटिवेशन.
<laughs> तर आता आम्ही थांबलोय नाश्त्यासाठी आणि एकतर आम्हाला पाहिजे तसा नाश्ता कुठे भेटत नव्हता म्हणून एकदम पुढे पुढे आलोय. आता 9:30 वाजले आणि कधीपासून सगळ्यांना भूक लागली आहे. बट नाश्ता आम्ही ठरवलेली काहीतरी डोसा वगैरे खायचा आणि इथे एका हॉटेलमध्ये डोसा दिसला बाहेरून म्हणून आलोय, पण इथे डोसा पण नाहीये. आता इडलीवर सगळ्यांना भागवावं लागणार आहे.
आमची शुद्ध फसवणूक झालेली आहे. बिचारीला सकाळपासून भूक लागली आहे. सो माझा तर नाश्ता आलेला आहे. मी सिम्पली पोहेच मागवलेत. हे इडलीची वाट बघत अजून थांबलेले आहेत. कुणी माझ्यात मन घालू नका.
इडली, डोसा, सांबार, चटणी.
डोसा सांबर काय नाही मिळणार आहे.
इडली.
हे अजून माझेच व्हिडिओज एडिट करतायत, 10 तास झालं. आता ते मला टाकायला कधी मिळतंय काय माहिती. सो अशा प्रकारे सगळ्यांनाच आता खायला मिळालेलं आहे. आणि बघा आज 15 ऑगस्ट म्हणून किती भारी असं तिरंग्याची इडली बनवून दिली आहे. बघूनच भारी वाटते. आता असं वाटतंय चुकून पोहे घेतले की काय. कशी आहे टेस्ट?
मस्त कडक.
पोह्यात मीठ कमी आहे राव.
तरी पण नाही. जॅकेट घालते का तू?
ए माझं जॅकेट दे रे तू. तर
माझं आहे हा, हिचं नाही, माझं सगळं घेते, कपडे घेते सगळं घेते.
ए बघा हे असलं लाल लाल कलरचं जॅकेट मुलांचं असतं का बरं?
का?
झोमॅटो बॉय दिसतोय तू.
अरे मी झोमॅटो मारतो होतो, माहित नाही का?
तर अशा प्रकारे छानपैकी नाश्ता झालाय आणि आता आम्ही नॉनस्टॉप निघणार आहोत डायरेक्ट देवकुंडकडे. चलो चला निघूया.
चला निघूया.
मोबाईलचे वॉटरप्रूफ कव्हर इथं आल्यानंतर लक्षात आलंय की आपण कव्हर विसरलो.
अजून कुठला हा पाहिजे का? कुठला पाहिजे?
घरी 3 होते पण विसरले.
ह्यातला कुठला? नेव्ही ब्लू हा.
हा एक नाही, हा तो वाला स्काय ब्ल्यू ड्रेसवर मॅचिंग.
तर मित्रांनो अशा प्रकारे पाणी भिजून आहे आमचा हा आयफोन.
तर आम्हाला इथं आल्यानंतर आठवलं की आपण वॉटरफॉल मध्ये चाललोय. सो असे कव्हर महत्वाचे आहेत मोबाईलसाठी. त्यामुळे इथं नशीब इथं जाता जाता कव्हर दिसले तर ते कव्हर घ्यायला थांबलोय. घरी 2-2 कव्हर पडलेत पण आणायचं विसरले. आधीच आम्हाला इतका लेट झालाय आणि पुढे काहीतरी झालंय, त्यामुळे इथून पण अजून ट्रॅफिक लागलेलं आहे. ऍक्सिडेंट झालाय वाटतं.
हे अरे मंडन.
बुलेट आई ग, चोरा झाला, बेकार लागली
अरे बाप रे बाप.
बेकार ऍक्सिडेंट झाला डायरेक्ट. जेवण उडवलं तिनं.
नेचर काय भारी आहे बघा, एक नंबरच. डोळ्याचं अक्षरशः पारणं फिटलं. ते म्हणतात ना, सफर खूबसूरत है मंजिल से भी. तर मेन वॉटरफॉलच्या आधी पण बरेच छोटे छोटे वॉटरफॉल लागतात आणि आता आम्ही ताम्हिणी घाटात आहे. तर इथलं पण लोकेशन इतकं भारी आहे. थोडे फोटोज काढायचे म्हणून थांबलोय, पण त्यासाठी इतकं स्ट्रगल आहे कारण पब्लिक बरंच आहे आणि प्रत्येकाला इथे फोटोशूट करायचंय. सो आता नंबर भेटतोय कधी काय माहिती, बट नेचर इतकं भारी झालंय ना की बस.
झालं का तुझं?
नाही अजून.
नाही.
आता रिकामा रोड मिळालाय.
हा
चालू का?
चल चल चल
हा, चला चला, स्टार्ट ऍक्शन.
चल चल चल, जा लवकर.
येऊ का?
अगं आली गाडी.
झालं आता चालणं कॅन्सल,
Struggle is real.
चालणं कॅन्सल झालं. काय म्हणता तुम्ही याच्यावर?
आता ते
काय सुद्धा म्हणणं नाही, हे सगळं दुर्मिळ आहे.
वाव, काय नजारा आहे, स्वर्गच एकदम. थांबव आता इथं, मला फोटो काढून घेऊ दे.
काही झाडे काही डोंगर
हे डोंगर शादी
ऐ ऐ, आमचे शाजी बापा आहेत.
सगळे एकदम हा तुमच्या जिल्ह्याचे आहेत का?
<laughs> म्हणजे आमच्या जिल्ह्याचे.
होय.
कोणतरी आलं.
सो अशा प्रकारे जवळपास कितीला निघालेलो आपण?
10ला नाही, 9, 9:30ला.
10ला तसं प्रॉपर पुण्यातून बाहेर पडलो. आणि आता वाजलेत किती?
12,
ए किती वाजले रे?
1 वाजले.
1 वाजले ना, म्हणजे जवळपास 3 तासाच्या प्रवासानंतर.
1ला अजून 7 मिनिटं.
म्हणजे तसं आम्ही खूप स्लो थांबत वगैरे आलोय, नाहीतर जर का तुम्ही एकदम फास्ट वगैरे आलात नॉनस्टॉप तर 2 तासात हार्डली पोहोचू शकतात पुण्यातून.
येस, हा पुण्यात.
2 ते 2.5 तासाचा प्रवास आहे हा. बट नेचर इतकं भारी आहे ना, स्वर्गात आल्याचंच फील होतंय खरोखर.
अरे वा, कसलं भारी <laughs> मागे एवढंच बघतो म्हणलं मी सगळ्यांनी मागं बघायसाठी एवढंच बघतो म्हणलं बस. आयला देवकुंड पर्यंत चालत जायचं वाटतं असं.
भाऊने शूट केलंय पण आडवेच शूट केलंय.
किती कसरत आहे या भाऊला, किती कसरत. या अँगलनं त्या अँगलनं फोटो घेते. हे फोटो काढणारा आणि फोटो घेणार. वा.
हो, अभि आपलं दोघांचं पण
तर सगळ्यात मोठा असा प्रश्न आहे मित्रांनो मला.
हा
प्रश्न मोठा आहे पण माणूस छोटा आहे.
माणूस छोटा आहे.
छोटा आहे.
वा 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 वा, काय वाक्य. पण आता प्रश्नाकडे येऊ आपण. प्रश्न असा आहे की केस कापताना जो कापणार आहे तो कसा कापतो नक्की? कांगवा अडकतो का कांगवा कसं काय, कुठला कांगवा वापरतात?
हा ना.
कापूनच देत नाही, कापूनच देत नाही का?
कैची खराब होत असते.
फक्त साईडचे एवढं साईडची का? एवढं टेन्शन तुला केसांचं? आयुष्यात माणसाला कशा कशा टेन्शन, तुला केसांचं टेन्शन आहे.
सकाळी 4ला आवराय बसलेला, तेव्हा 7ला याचा आवरून झालंय.
हा होय का?
हा हा
6ला आवरलंय माझं. अरे वा वा वा. 3ला झोपलोय मी.
म्हणजे 4 पासून 6ला त्याचं आवरून झालंय. हा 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 हा, केसाचं एक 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 असं करावं लागतं ना.
म्हणजे 4ला उठला आणि 6ला आवरून झाले. असं काय आवरून होता केसांना? केसांना म्हणजे कांगवा बिंगवा सगळं फिरून ओके मध्ये.
हा
असं मोठं खूप खूप मोठे मोठे प्रश्न असतात मित्रांनो आयुष्यात, ते तुम्हाला उत्तर मी आहे द्या.
बघाय भेटतील आणखी पुढे.
हा बघा भेटेल, आम्ही बी आहे उत्तर उत्तर तुमच्याकडे संपली का?
हा
पर पर्सन 200,
हा
हा
पर पर्सन 200.
बरोबर सर, एवढं
लय झालं 200 म्हणजे.
कॅश नाही आणलेला एवढं.
ऑनलाईन चालत नाही का?
काय करायचं का जायचं माघारी?
ए, माझ्याकडे माझे 200 आहेत.
आपण काय करायचं भाऊ?
ते नाही, नेटवर्क आहे का बघा ना.
एक काम कर, जायचं का?
जरा जास्त
करायचं का प्रँक? प्रँक करायचं का? जायचं का डायरेक्ट?
पर पर्सन 200.
त्यामुळे आपण काय करतो, गाईड्स लोकांना ऑलरेडी आतमध्ये टाकतो. म्हणजे ज्या स्पॉटला गाईड तिकडे असेल, त्या स्पॉटला तुम्ही रस्ता चुकाल.